tuhi re majha mitwa या मालिकेच्या लेटेस्ट न्यू प्रोमोमध्ये आपण पाहत आहोत, आता ईश्वरी एका स्टूलवरती चढलेली असते आणि तिचा पाय तिथून निसटतो. तेवढ्यातच अर्णव पुढे जातो आणि पडणाऱ्या ईश्वरीला दोन्ही हातावर धरून सावरण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यातच ईश्वरी चिडते आणि त्याला रडकुंडीला येतच म्हणत असते, सोडा ना मला, लगेचच सोडा. तेवढ्यातच अर्णव हातावरची ईश्वरी तशीच खाली सोडून देतो आणि ईश्वरी धपकन खाली पडते, जोरातच किंचाळते आई ग म्हणून. आणि तेवढ्यातच अर्णव तिच्याकडे पाहत असतो. तर आता खूपच मजेशीर दाखवलेलं असतं. आता इकडे लगेचच अर्णव कपाटामध्ये तिच्याकरिता थोडीशी जागा करून घेत असतो. तो म्हणत असतो, तसं तर शेअर करायची सवय नाही आहे मला, पण घेईन करून आणि तू सुद्धा करून घे. तेवढ्यातच ईश्वरी त्याच्याकडे पाहते आणि तेव्हा ती म्हणत असते, पण मला नाही करून घ्यायची आहे. पण तरीसुद्धा अर्णव म्हणतो, पण मला सवय नाही, तरीसुद्धा मी करून घ्यायची तयारी दाखवतोय. आणि तेव्हा ईश्वरी म्हणते, जर नाही करून घेतली तर? तेव्हाच अर्णव म्हणतो, रिकाम्या जागा भराव्या तर लागतीलच ना, मग तो कपाटाचा कप्पा असो किंवा मन काय. तेव्हाच ईश्वरी त्याच्याकडे नजरेत नजर घालून म्हणत असते, काय? तेव्हाच आता पुन्हा अर्णव म्हणत असतो, जागा भर आणि स्पेस शेअर कर, समजलं? असं म्हटल्यानंतर ईश्वरी त्याच्याकडे अगदीच बारीक डोळे करूनच पाहत असते. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं? जागा भरली जाईल? स्पेस शेअर केली जाईल? कुठली जागा भरेल, मनाची, नात्याची, आणि कुठली स्पेस शेअर करेल? पाहूयात येणाऱ्या अशाच काही नवनवीन एपिसोडमध्ये, प्रोमोमध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा tuhi re majha mitwa. Video पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.